रिदम सोनोग्राफी अँड हार्ट केअर सेंटरच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक बावीस आणि तेवीस एप्रिल रोजी भव्य मेगा फिटनेस हेल्थ कॅम्पचे आयोजन केले असून यात हृदयावरील आणि इतरही चाचण्या व त्यावर निदान आणि मार्गदर्शन केले जाणार आहे. तसेच सवलतीच्या दरात प्रेग्नन्सीच्या व्यतिरिक्त सर्व प्रकारच्या सोनोग्राफी, डिजिटल एक्सरे, रक्त तपासणी केले जाणार आहे. गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा, असे आवाहन रिदम सोनोग्राफी अँड हार्ट केअर सेंटरच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्ते, मी डॉक्टर नरेश संपतराव विधाते, हृदयरोगतज्ञ, संचालक, रिदम डायग्नोस्टिक व हार्ट केअर सेंटर. प्रथम वर्धापन दिनानिमित्त आम्ही भव्य मेगा फिटनेस हेल्थ कॅम्प आयोजित केला आहे. या कॅम्प दरम्यान आम्ही हृदयासंदर्भात व इतर तपासणी अल्पदरात करणार आहोत. कॅम्पमध्ये E C G, random blood sugar, H B one C, total cholesterol, thyroid, uric acid, नेत्र तपासणी व मोतीबिंदू तपासणी, बी एम डी तपासणी व बी एम आय डिजिटल तपासणी व स्पेशालिटी कन्सल्टेशन अशा सर्व आवश्यक तपासण्या कॅम्पमध्ये घेणार आहोत. गरजूंनी या कॅम्पचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
अ, नमस्कार, मी डॉक्टर गौरी नरेश विधाते, संचालक, रिदम डायग्नोस्टिक अँड हार्ट केअर centre, Pimpalgaon Baswant. आमच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आम्ही भव्य mega fitness health camp arrange केलेला आहे. त्या निमित्त आम्ही क बऱ्यापैकी सु अ, सूट देत आहोत तपासणीमध्ये, अ, जसं की two D echo, T M T, pregnancy व्यतिरिक्त बाकी सर्व सोनोग्राफीमध्ये आपण पन्नास टक्के सूट देतोय आणि डिजिटल एक्सरेसाठीही आपण पन्नास टक्के सूट देतोय. त्याच्या व्यतिरिक्त आपण ज्या ब्लड टेस्ट आहेत, ज्या हार्टशी रिलेटेड नाही, त्यासाठीही आपण पन्नास टक्के सवलत देत आहोत. तरी तुम्ही या कॅम्पचा लाभ घ्यावा ही विनंती.